साठी आता दुसऱ्या बातमीकडे वळूया. अनेकांची नावं मतदार यादीतून वगळली असं म्हणत निवडणूक आयोगाविरोधात उच्च न्यायालयात जाण्याचा इशारा आरटीआय कार्यकर्ता Vivek Velankar यांनी दिलाय. तर महाराष्ट्रातील हजारो लोकांची नावे मतदार यादीतून वगळली गेली आहेत. अचानक मतदार यादीतून नाव कसं काय वगळलं जातं? महाराष्ट्रभरातून ज्या ज्या लोकांची नावं मतदार यादीतून वगळली गेली आहेत त्यांनी माहिती अधिकार कायद्यातून माहिती मागवावी. काही कारण नसताना नाव वगळले गेले असेल तर बेकायदेशीर आहे, याच्या विरोधात उच्च न्यायालयात जाणार असं यावेळी Vivek Velankar यांनी सांगितलंय. त्यांनी थेट इशारा दिलाय.
अ, यंदाच्या निवडणुकीत हजारो लोकांचे नावं निवडणूक यादीतनं वगळले गेल्याचं सबंध राज्यभरातलं चित्र आहे. लोकांच्या तक्रारी आहेत, त्यांना बसलेला तो अचानक शॉक होता. परंतु अशी नावं वगळलीच कशी जातात? निवडणूक आयोगाचं म्हणणं की लोकांनी मतदार यादी चेक केली पाहिजे, पण मतदार यादी चेक करायची गरजच काय? जर वर्षानुवर्ष त्याचं नाव त्या यादीत असेल तर ते वगळलं जातंच कसं, हे विचारण्याकरता मी निवडणूक आयोगाला माहिती अधिकारात एक अर्ज केला होता. जर हे काहीही नसताना नाव वगळलं गेलं असेल तर ते पूर्णपणे चुकीचं, बेकायदेशीर आणि ढिसाळ कामाचं दर्शन आहे आणि मग त्या परिस्थितीत आम्हाला हायकोर्टात त्या संदर्भात पी I L करण्यासाठी एक विचार करावा लागेल, हे नक्की.